छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला प्रेरणादायी आहे. आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून आपण प्रेरणा घेतो, त्यांच्या इतिहासाची उजळणी करतो. आजही हजारो पुस्तकं छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान इतिहासाविषयी प्रकाशित होतात. परंतु दुर्दैवानं जेवढी चर्चा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाविषयी होते त्याच प्रमाणामध्ये दुर्लक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोठ्या बंधूकडे होतं. या छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू संभाजीराजे यांच्याविषयी मात्र वासी बेंद्रे सोडलं तर इतर कोणीही स्वतंत्रपणे संशोधन केल्याचं किंवा लिखाण केल्याचं आजवर पाहायला मिळत नाही. हे संभाजीराजे नेमके कोण होते, यांचा पराक्रम काय होता, यांचा इतिहास काय होता, याचीच माहिती सांगणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू संभाजीराजे हे जवळजवळ 6 ते 7 वर्षांनी शिवाजी महाराजांपेक्षा मोठे होते. शहाजी महाराज आणि जिजाऊ महासाहेब यांच्या पोटी जन्माला आलेलं पहिलं पुत्ररत्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मोठ्या बंधूंनी सुद्धा इतिहासामध्ये शिवाजी महाराजांइतकाच पराक्रम केला, परंतु दुर्दैवानं ते अल्पायुषी ठरले. आणि त्यातच त्यांची जी कार्यक्षेत्रभूमी होती किंवा त्यांची जी कार्यभूमी होती ती होती दक्षिण भारत, म्हणजेच आजचं कर्नाटक. आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस स्वराज्य स्थापनेचा संघर्ष चालू होता त्याच वेळेस अगदी त्याच पद्धतीने परंतु काही कमी जास्त प्रमाणामध्ये संभाजीराजेंचा कर्नाटकामध्येही स्वतंत्र होण्याचा एक प्रयत्न शहाजीराजेंच्या छत्रछायेखाली राहून करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू होता. आणि याची गोष्ट सुरू होते वयाच्या त्यांच्या अवघ्या 8व्या वर्षापासून. ज्यावेळेस शहाजीराजेंनी इसवी सन 1632 1633च्या आसपास मुघलांकडे जाणं पसंत केलं होतं, त्यावेळेस शहाजीराजेंना जवळजवळ 5000 स्वारांची मनसब या शहाजहाननं देऊ केली होती. आणि त्याच वेळेस शहाजीराजेंच्या थोरल्या मुलाला म्हणजे संभाजीराजेंना शहाजहाननी 4000 स्वारांची मनसब दिलेली होती. आता याच्यामध्ये जर समानता काढायची झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना सुद्धा वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी मुघलांनी मनसब दिलेली होती. जो पुरंदरचा तह झाला होता त्या पुरंदरच्या तहानुसार इसवी सन 1665 साली छत्रपती संभाजी महाराजांना मुघलांची मनसब मिळाली होती. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची राजकीय कारकीर्द सुद्धा वयाच्या अवघ्या 8व्या ते 9व्या वर्षापासून सुरू झाली होती. आणि इकडे शिवाजी महाराजांच्या थोरल्या बंधूची राजकीय कारकीर्द सुद्धा वयाच्या 8व्या वर्षापासून सुरू झाली. आणि बरोबर त्याच्या एक वर्षानंतर आदिलशहाने गदग प्रांतामध्ये येणाऱ्या जे सगळे गाव आहे त्या सगळ्या गावांचा मोकासा संभाजीराजेंच्या नावावर करून दिला होता. याच वेळेस म्हणजे इसवी सन 1633 1634 सालानंतर शहाजीराजेंना वेगळं होण्यासाठी प्रयत्न करण्यास सुरुवात केली होती. त्यांनी नवीन निजामशाही स्थापन केलेली होती. मुघलांच्या विरोधामध्ये आदिलशाहीच्या हातात हात घालून शहाजी महाराज लढत होते आणि त्यांना मदत होत होती त्यावेळेस या 12 मावळातल्या वतनदारांची आणि त्याचसोबत आदिलशाहीमधल्या बऱ्याचशा मातब्बर सरदारांची, ज्याच्यामध्ये खवास खान होता, मुरार जगदे होता, रणदुल्ला खान होता. आणि या सगळ्यांच्या साथीने शहाजी महाराज आणि आदिलशाह मुघलांच्या विरोधामध्ये लढत होते.
परंतु दुर्दैवाने घडलं असं की शहाजहान जातीने दख्खनीत उतरला. विजापूर दरबारामध्ये असणाऱ्या खवास खानाचा मुस्तफा खानाने काटा काढला. शहाजी महाराजांचा एक हात अधू झाला. मुरार जगदेचाही नंतर काटा काढण्यात आला आणि नंतर रणदुल्ला खान हा एकमेव व्यक्ती आदिलशाही दरबारामध्ये शहाजी महाराजांचा प्रशंसक किंवा एकनिष्ठ मित्र म्हणून राहिला होता. शहाजी महाराजांनी स्वतंत्र निजामशाही स्थापन केलेली होती आणि या निजामशाहीचा बिमोड करण्यासाठी मुघल आणि आदिलशाह दोघांनी एकत्र यावे अशा प्रकारचं एक डिसिजन शहाजहान आणि मुस्तफा खान आणि मुस्तफा खानाच्या मार्फत मोहम्मद आदिलशाह यांच्यामध्ये घडून आला होता. आता शहाजी महाराज एकटे पडले होते. 1635 साली फार मोठे युद्ध घडायला सुरुवात झाली आणि 1635च्या त्या युद्धामध्ये शाहिस्ते खानाची नेमणूक जुन्नर प्रांताच्या युद्धाच्या आघाडीवर करण्यात आली. मजेची गोष्ट अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची राजकीय कारकीर्द सुरू होण्याच्या आधीच हा शाहिस्ते खान एकदा महाराष्ट्रामध्ये येऊन गेला होता. म्हणजे 1662 1663च्या बरोबर 28 वर्षाआधी 1635मध्ये या शाहिस्ते खानाची नेमणूक शहाजहानने जुन्नर प्रांताच्या भागामध्ये केली होती आणि शिवाजी महाराजांच्या वडिलांची जी काही जहागीर या प्रदेशामध्ये पसरलेली होती, म्हणजे शहाजी महाराजांच्या ताब्यामध्ये असणारा हा जो भाग होता या भागामध्ये लुटालूट आणि जाळपोळ करावी अशा प्रकारची आज्ञा शहाजहानने या शाहिस्ते खानाला दिली होती. तसं बघायला गेलं तर शाहिस्ते खान हा शहाजहानचा मेहुणा आणि त्याच्यामुळं या शाहिस्ते खानाची नेमणूक तिकडं करणं साहजिक होतं. परंतु या शाहिस्ते खानाच्या विरोधामध्ये शहाजी महाराजांनी सैन्य घेऊन पाठवलं होतं संभाजीराजेंना आणि संभाजीराजेंनी वयाच्या अवघ्या 12व्या 13व्या वर्षी या शाहिस्ते खानावर वेगवेगळ्या बाजूने छापा घालून या शाहिस्ते खानाला कमकुवत करण्याचं काम केलं होतं आणि अखेरीस या शाहिस्ते खानाला या युद्धातून माघार घ्यायला भाग पाडलं होतं. संभाजीराजेंनी आपल्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावत आपलं पराक्रम आणि आपलं शौर्य दाखवून दिलेलं होतं. परंतु त्याच्यानंतर इसवी सन 1636 साली निजामशाही संपवण्यात आली. मुघल आणि आदिलशाह या दोघांनी एकत्र येत शहाजीराजांचं स्वतंत्र होण्याचं हे स्वप्न संपवलं आणि नंतर शहाजीराजेंना कर्नाटकात जावं लागलं. ज्यावेळेस शिवाजी महाराज आणि माँसाहेब जिजाऊ या पुण्यामध्ये राहत होत्या, महाराष्ट्रामध्ये वास्तव्यास होत्या, त्याच वेळेस शहाजीराजेंसोबत कर्नाटकामध्ये संभाजीराजे होते आणि संभाजीराजेंनी शहाजीराजेंच्या छत्रछायेखाली तिथले जे कोणी हिंदू पाळेगार होते, छोटे मोठे संस्थानिक होते, या सगळ्यांना एकत्र येत शहाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मोट बांधण्याचं फार महत्त्वाचं काम केल्याचं त्यावेळेस आपल्याला तत्कालीन कागदपत्रामधून वाचायला मिळतं. इकडे शहाजीराजे, संभाजीराजे हे बलाढ्य होत आहेत. इथल्या स्थानिक वतनदारांना, पाळेगारांना ते एकत्र करतायत. ते कुठल्याही पद्धतीने आदिलशाही दरबाराची भीडभाव बाळगत नाहीत. दुसरीकडे स्वतः शिवाजी महाराज या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं वेगळं राज्य निर्माण करतायत. त्यांना माँसाहेब जिजाऊंची आणि शहाजीराजेंची छुपी साथ आहे आणि या शहाजीची दोन्ही मुलं संभाजी आणि शिवाजी हे महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये आपापल्या जहागिरीमध्ये फार प्रबळ होत आहेत. ही गोष्ट मात्र विजापूर दरबाराला रुचली नाही. काहीही करून त्यांना शहाजी महाराजांना गुडघ्यावर आणायचं होतं आणि त्यांनी डाव टाकला. मुस्तफा खानाने शहाजी महाराजांना जिंजीच्या किल्ल्याला आणि त्याच्या बाजूला असणाऱ्या वेल्लोरच्या किल्ल्याला वेढा घालण्यासाठी आमंत्रित केलं. शहाजी महाराज मात्र या वेढ्यामध्ये जाण्यासाठी कुठल्याही पद्धतीने उत्सुक नव्हते. त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या आणाभाका देऊन, गोड बोलून, पत्र लिहून, कुराणाची शपथ घेऊन, आपल्या लाडक्या मुलाची शपथ घेऊन त्या मुस्तफा खानानं शहाजी महाराजांना छावणीमध्ये बोलवून घेतलं.
एवढ्या सगळ्या गोष्टींमुळं शहाजी महाराजांना या वेड्यामध्ये जाणं भाग होतं. शहाजी महाराज त्या वेड्यामध्ये सामील झाले, सहभागी झाले. काही दिवसांपर्यंत या मुस्तफा खानानं शहाजी महाराजांसोबत आपली वागणूक व्यवस्थित ठेवली. शहाजी महाराज ज्यावेळेस या वेड्यामध्ये सामील झाले त्यावेळेस एका दिवशी एका रात्री खूप मोठ्या प्रमाणामध्ये या मुस्तफा खानानं मेजवानी दिली. रात्रभर खूप गोंधळ चालू होता, हसी मजाक विनोद चालू होते आणि त्याच वेळेस शहाजीराजे रात्रभर जवळजवळ मध्यरात्रीपर्यंत जागे राहिले, सगळ्यांसोबत गप्पा गोष्टी करत होते आणि मध्यरात्री थकून भागून ते ज्यावेळेस झोपायला गेले त्यावेळेस बेसावध अवस्थेमध्ये असताना मुस्तफा खानाने, अफजल खानाने, बाजी घोरपड्यांनी शहाजीराजांना अटक केली आणि शहाजीराजांना अटक करून एकाच वेळेस त्यानं आपल्या सैन्यानं या मुस्तफा खानानं शहाजीराजांना अटक केल्याची बातमी ज्यावेळेस आदिलशहाला सांगितली त्यावेळेस त्या आदिलशहाने एक आपली सेना पाठवली महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये आणि त्याच वेळेस दुसरं सैन्य पाठवलं होतं बँगलोरला संभाजीराजांच्या विरोधामध्ये. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये ज्यावेळेस हा फतेह खान आदिलशाहीचा सरदार चालून आला त्यावेळेस ही लढाई घडली पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला खळद बेलसर येथे इसवी सन 1648 साली. या लढाईमध्ये गोदा जगताप, बाजी सर्जेराव जेधे यांनी शौर्य गाजवलं. याच लढाईमध्ये बाजी काका पासलकर यांना वीरमरण प्राप्त झालं आणि याच वेळेस ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची खळद बेलसरची लढाई चालू होती त्याच वेळेस दूरदेशी कर्नाटकामध्ये बँगलोर परिसरामध्ये संभाजीराजेसुद्धा या आदिलशाहीच्या सैन्यासोबत लढत होते आणि ज्या प्रकारे शिवाजी महाराजांना महाराष्ट्रात विजय मिळाला अगदी त्याच प्रकारे संभाजीराजेंनाही कर्नाटकामध्ये विजय मिळाला होता आणि या गोष्टीमुळं आदिलशाह पूर्णपणे हादरून गेला होता. आता कुठल्या पद्धतीने शहाजीराजेंचं नाक दाबायचं, कुठल्या पद्धतीने शहाजीराजेंना गुडघ्यावर आणायचं हे मात्र त्याला कळत नव्हतं. ते आता शिवाजी महाराजांनी केलेला डावपेच, मुघलांसोबत साधलेलं संधान, त्यांच्यासोबत झालेला पत्रव्यवहार आणि शहाजीराजे आणि मी स्वतः म्हणजे शिवाजी महाराज आम्ही दोघंही मुघलांकडे यायला तयार आहोत, परंतु माझ्या वडिलांना या विजापूरच्या दरबारामध्ये अटक केलेली आहे, या गोष्टीवर तुम्ही पर्याय काढला पाहिजे. अशा प्रकारची जी काही या मुघलांच्या दरबाराला मध्यस्थी घालण्यासाठी शिवाजी महाराजांनी जे राजकारण केलं यामुळे आदिलशहाला असं वाटलं की एकटा शहाजीच नाही तर त्याचे दोन्ही मुलंही मुघलांकडे जातील आणि आपल्यासाठी खूप मोठी धोक्याची घंटा आहे. आणि या गोष्टीमुळं आदिलशहालाच त्या शहाजी महाराजांसमोर गुडघे टेकायला भाग पडले. परंतु त्याच वेळेस आदिलशहाने शिवाजी महाराजांकडून सिंहगड किल्ला घेतला आणि इकडे संभाजीराजेंकडून बँगलोर घेतलं. एकाच वेळेस या दोन भावांनी दोन वेगळ्या प्रांतामध्ये फार मोठा पराक्रम गाजवला होता, केवळ आणि केवळ आपल्या वडिलांच्या संरक्षणासाठी. दुर्दैवाने पुढे या संभाजीराजेंचा जो काही विश्वासघातानं खून करण्यात आला तो खून या अफजल खानाने केला आणि आपल्या भावाचं उट्ट काढण्याचा जो काही सल्ला जिजाऊ मासाहेबांनी दिला होता तो सल्ला किंवा त्यांना दिलेलं जे वचन होतं ते वचन शिवाजी महाराजांनी पूर्ण केलं आणि प्रतापगडच्या पायथ्याला त्या अफजल खानाचा वध केला. या संभाजी नावामागं फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
खंडागळे हत्ती प्रकरणामध्ये शहाजीराजेंचे थोरले बंधू जे त्यांचे चुलत बंधू होते त्यांचं या खंडागळे हत्ती प्रकरणामध्ये निधन झालं. त्यामुळं आपल्या भावाच्या आठवणीमध्ये शहाजीराजेंनी आपल्या मुलाचं नाव ठेवलं संभाजी. पुढे आपल्या भावाला अफजल खानाने दग्याने मारलं या गोष्टीची आठवण ठेवत शिवाजी महाराजांनी आपल्या मोठ्या मुलाचं नाव ठेवलं संभाजी. आणि भोसले घराण्यामध्ये किंवा छत्रपती घराण्यामध्ये आपल्या भावाच्या आठवणीमध्ये मुलाला नाव देण्याची ही जी परंपरा आहे ही परंपरा पुढे बराच काळ चालली. छत्रपती शिवाजी महाराजांचे असणारे थोरले बंधू संभाजीराजे, या संभाजीराजांच्या पुढच्या एक दोन पिढ्यांचा सांभाळ हा छत्रपती घराण्याने केल्याचं, हे त्यांच्यामध्ये सुसंवाद असल्याची पत्रव्यवहार आपल्याला अनेक इतिहासाच्या कागदपत्रांमध्ये ही पत्र वाचायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोरल्या बंधूंनी कर्नाटक प्रांतामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शौर्य गाजवलं होतं आणि कनकगिरीच्या वेड्यामध्ये अफजल खानाने दग्याने यांचा खून केला, यांना मारलं आणि आजही कनकगिरीच्या त्या किल्ल्याच्या परिसरामध्ये या संभाजीराजेंची समाधी आपल्याला पाहायला मिळते. परंतु हे संभाजीराजेंकडे मात्र इतिहास अभ्यासकांसोबतच सामान्य लोकांनीही तितकं दुर्लक्ष केलं आणि त्यामुळं त्यांचा पराक्रम हा कायम पडद्याआड राहिला. अशी ही गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोरल्या बंधूंची, संभाजीराजेंची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.